खूप खूप स्वागत. मी अमेय जोशी, म्हणजेच मिजोचा मुलगा. सो आज आपण सगळे इथे Mijo Laghulekh वेबसाईट लॉन्चच्या निमित्ताने भेटलोत, म्हणजेच माझ्या बाबाच्या वेबसाईट लॉन्चसाठी. ॲक्च्युली वेबसाईट लॉन्च हे एक निमित्त आहे, पण गेली काही वर्ष हे जे लेख चालू आहेत त्याचे अनेक वाचक, बोनस दाते, वेड्यांचा पसाऱ्याचे मानकरी अशी खूप जणं आहेत ज्यांना एकमेकांनाही भेटायचं होतं. त्यानिमित्ताने आज आपण सगळे इकडे एकत्र आलोत. आणि तुम्हाला एकमेकांशी भेटून बोलायचं असेल, मिजोबद्दल काही बोलायचं असेल तर हे सगळं अलाउड आहे. आत्ताचा एक 2 तासाचा कार्यक्रम झाला की, आणि इकडे हा मिलिंद जोशीचा कार्यक्रम असल्याने तो मला वाटत नाही कोणाला माईक देईल, त्याच्यामुळे कोणी माईक घ्यायला येऊही नाहीये. आणि जे काही चांगलं वाईट बोलायचं असेल तो हा कार्यक्रम संपला की प्रत्यक्ष जेवताना भेटून आपण एकमेकांशी बोलूच, तर ही एक विनंती आहे. आणि आता कार्यक्रमाबद्दल थोडंसं बोलायचं तर मध्ये मी वाचत होतो की दुःख कोणाला नसतं, तर बेसिकली ज्याला सुखच नसतं त्याला दुःख नसतं. तुम्हाला सुख आहे तर दुःखही आहेच, आणि आपण काही त्या लेवलला पोचलेली माणसं नाही. आपल्याला दुःख असतं, त्यातलं एक छोटंसं कॉमन दुःख म्हणजे मुंबई, बँगलोर, पुणे कुठेही असाल तुम्ही, ऑफिसला येता जाताना लागणाऱ्या ट्रॅफिक. तर हेच एक जे आपलं दुःख आहे ते थोडंसं सुखात कन्व्हर्ट करण्यासाठी बाबाने लेख लिहिणं चालू केलं. हे अत्यंत स्वांत सुखाय होतं. मग तो 10, 20, 25, 50 कळत 200-500 लोकांना पाठवायला लागला. त्यात अनेक बोनस दाते जॉईन झाले. या निमित्ताने आपण सगळ्यांनी त्या गोष्टीचा आनंद घेतला. बोनस म्हणून गाणी गाताना, चित्र काढताना, लेख वाचताना आवडला म्हणून, नाही आवडला म्हणून लोकांशी गॉसिप करताना, ज्या कोणत्या कारणाने असे ना आपल्याला आनंद मिळाला. तर ह्याच आनंदाची काही वर्ष आणि कितीतरी लेख झालेले आहेत, त्यानिमित्ताने आज आपण इथे भेटलोत. तर मी आता जास्त बोलत नाही, आपण कार्यक्रमाला चालू करूया. आई बसली ना? ओके. सो माझी आई वीणा जोशी गणेश वंदनेने ह्या कार्यक्रमाला सुरुवात करेल. Thank you.
एकदंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरा ऐसे द्यावे, धरणी धरा ऐसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा. माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना. मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. Thank you.
आमटी. आमटी ही सर्व जोशी कुलोत्पन्न मंडळींची कुलस्वामिनी. रोजच्या भोजनात आमटी भात हवाच. माझे वडील तर जेवणात पिठलं भात असलं तरी विचारायचे, आमटी नाही केली आहे का? आणि मोठ्या भावाचा तर वधू परीक्षेत ठरलेला सगळ्यात महत्वाचा एकमेव प्रश्न म्हणजे आमटी येते ना करता? म्हणजे बाकी काही नाही आलं तरी चालेल, आमटी ही एक जीवनावश्यक गोष्ट आली की झालं. आमटी आहे मात्र खरंच बहुगुणी, बहुरसदार, शाकाहारी मंडळींसाठी प्रोटीन्सचा पुरवठादार. माझ्या आजोबा, वडील आणि भाऊ या सर्व यच्चयावत जोशी पुरुषांना एकमेव पदार्थ नीट करता यायचा येतो तो म्हणजे आमटी. आंबट, गोड, तिखट, खारट आणि तुरट या सर्व रसांचं मिश्रण म्हणजे आमटी. आमच्याकडे आमसूलच वापरतात, चिंच वर्ज्य. बाकी नेहमी लाल तिखट घालून तर चव पालट म्हणून कधी हिरवी मिरची. कुलस्वामिनी म्हणजे तूर डाळीची आमसूल, लाल तिखट आणि गूळ व ब्राह्मणी गोडा मसाला घालून केलेली आमटी. मग गावोगावच्या वेगळ्या देवी म्हणजे इतर डाळी आणि इतर बदल. मोठी मामी कधीतरी करायची ती गरम मसाला घालून आणि पुरणपोळी झाली की त्यासोबत केली जाते ती कटाची आमटी. अगदी 1.5 किलो सर्फ बरोबर एक लक्स फ्री. छान उकळी फुटली की आमटीचा एक व्यवच्छेदक वास दरवळू लागतो. मग वरून मस्त फोडणी देताना चुरचूर आवाज येतो तो पुढच्या मेजवानीची वर्दीच. आजोबा फोडणीचं आमचं एक छोटं लोखंडी कढलं होतं, ते पूर्ण बुडवायचे आमटीत. मस्त खमंग फोडणी व्हायची आणि थोडासा धूर मिश्रित एक खमंग वास यायचा. वर म्हणायचे, लोह जावं पोटात, म्हणून जणू हे त्या छोट्या कढईचं स्कुबा डायव्हिंगच. कधीमधी मूग डाळीच्या आमटीला लसणीची फोडणी. आणि आता पुढच्या पिढीनं नवीन अंतर्भाव केलेल्या मिश्र डाळी, पंचरंगी आणि किंवा कडधान्य घालून केलेल्या विविध प्रकारच्या आमटी. हे म्हणजे विविध पोशाखातल्या बार्बी असतात, पण आपली मात्र आवडती बालपणातली जुनी ठकीच, तसं काहीसं. आजोळी कोकणात सकाळची न्याहारी म्हणजे तूप मीठ घालून केलेला मस्त गुरगुरीत मऊ भात. आदल्या रात्री उरलेल्या आमटीला मस्त कांद्याची फोडणी द्यायची मामी. त्या कांद्याच्या आमटीसाठी नंतर नंतर तर आम्ही सगळे आवर्जून सांगायचो आदल्या रात्री जास्त आमटी करायला. ताज्या आमटीला ती चव येत नाही ना, कितीही कांद्याची फोडणी दिली तरी. अजून एका अवतारात आमटी खूप लोकप्रिय आहे आमच्यात, ती म्हणजे आमटी आणि ताक यांचं मिश्रण. भल्या भल्या कॉकटेलना मागे सारतं हे आमटेल.
आणि या साऱ्या आमटी मुलाने जन्म दिला माझ्या आवडत्या ब्रेकफास्ट डिशला, ते म्हणजे आमटीचं घावन. पुन्हा एकदा रात्री आमटी उरली की दुसऱ्या दिवशी तिचा पुनर्जन्म होतो. तांदळाचं किंवा डाळीचं पीठ मिसळून मस्त मौसूद घावणं घालायची, काही नको अतिरिक्त. मी तर गरमागरम नुसती घावणच खातो, तोंडी लावायला लोणचं नको की चटणी नको. अहो, पाच रसाने परिपूर्ण असलेली ती आमटी, पंचेंद्रियांना तृप्त करते ती आमटी. स्वतःच्या पहिल्या जन्मात, पुनर्जन्मात विविध रूपात आहुती देऊन मनुष्य पामराला मोक्षाचा मार्ग दाखवते ती आमटी. आत्ताही बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि स्वयंपाकघरातून तो गंध दरवळू लागलाय. या मर्त्य जीवाला गरमागरम भात आणि आमटीचा भुरका म्हणजे जिवंतपणी स्वर्गप्राप्ती. देवा काय देऊ मी तुला, आमटी दिली तू मला. मिजो, आषाढस्य आमटी दिवसे 2017. नमस्कार.
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. गुलाल उधळून नगर रंगले, गुलाल उधळून नगर रंगले, भक्तगणांचे थवे नाचले. राम भक्तीचा गंध दरवळे, राम भक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी ग घरोघरी. प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी.
आला राजा अयोध्येचा, अयोध्येचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, सडा शिंपला प्राजक्ताचा, सनई गाते मंजुळवाणी, आरती ओवाळती नारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. श्रीरामाचा गजर होनी, गजर होनी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, पावन त्रिभुवन झुकते चरणी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्तियुगाची ललकारी ग ललकारी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची, श्रीरामाची, विजय पताका श्रीरामाची, झळकते अंबरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी.
गेल्या वर्षी यातले खूपसे जण आले होते. 22 एप्रिलला आपण कार्यक्रम केला होता, सहज संगीत संध्या असं त्याचं नाव ठेवलं होतं. खरंच सहज होतं, माझा हा वाढदिवस नव्हता. डिस्क्लेमर, आजही माझा वाढदिवस नाही, त्यामुळे आज सहज संगीत सकाळ आहे. पण हा आज एक दुसरा आहे की आपलं वेबसाईट लाँच करतोय, ते निमित्त मात्र आहे. <clears throat> दोन चार काय लॉजिस्टिक्स, हाऊसकीपिंग अनाउन्समेंट. अजिबात मी असं काही इथे फायर झाला तर इकडून पळा वगैरे असं काही सांगणार नाही. लोक जे वाट फुटेल तिकडे पळतात, त्यामुळे ते काय त्याला अर्थ नसतो. मोबाईल फोन सध्या सायलेंटवर ठेवतातच सगळेजण, त्याप्रमाणे करा. विशेषतः जरा जे सिनियर सिटीजन असतं त्यांना आठवण करून द्यायला लागते, तर जरा तेवढं बघा फक्त. गाण्यात आपल्याला व्यत्यय यायला नको म्हणून.
तुम्ही या LED स्क्रीनवरती जे बघत असाल ते एक सांगतो, ती बहुतेक सगळ्यांना माहिती आहे. माझे लघुलेख वाचलेले नाहीत असे कोणी आहेत का? जरा प्लीज हात वर करा. त्यात काही लाज वाटण्यासारखं नाही, पण अरे सगळ्यांनी वाचले, खोटं खोटं नको आहे एवढं. <laughs> तर मी 17 जुलै 2017ला पहिल्यांदा आमटी लिहिला. त्याच्या आधी खरं तर माझी चित्रसंपदा आणि माझा परदेश प्रवास लिहिलं. आणि 17 जुलै 2017ला आमटी तुम्ही जो आत्ता ऐकलात ते झाल्यानंतर हा प्रवास सुरू झाला. आता ही संख्या 700च्या वर गेली, त्यामुळे म्हटलं आता वेबसाईट करू. पुस्तकात छापणार तरी किती ना, 700 पानांचा खंड, आणि मुख्य गाणी कशी देणार. आणि नंतर एक दिवस माझ्या लक्षात आलं की आपल्या नुसत्या लघुलेखात काही तेवढा दम नाही, त्याला बोनसची जोड मिळाली तर खरंच छान येईल. आणि हळूहळू होता होता हा संपूर्ण माझा लघुलेखांचा कार्यक्रम बोनस दात्यांचाच होऊन गेलाय. नाव मीच दिलं हे बोनस दाते, कारण ते खरोखरच ते दान करतात. काही मी त्यांना मान धन देत नाही, पण ते दान करतात असे. आणि आता सगळ्या एकेका बोनस दात्यांचा परिचय होईल. सो थोडक्यात अनघाची गाणी आहेत काही महत्वाची. स्वरा आली एखादा ना, स्वरा जोशी लिटिल चॅम्प आलेली आहे, ती पण गाणार आहे. आणि मग माझे जे बोनस दाते आहेत त्यातले काही निवडक बोनस दात्यांना मी विनंती केली, ते सादर करणार आहेत. आणि LED स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत माझे दोन बोनस दाते चित्रकार, एक मीना शहा आणि एक सुरेंद्र सराफ. तर ही सर्व त्यांनी काढलेली चित्र आहेत, ती तुम्हाला दिसत राहतील सायलेंटली. बाकी मी अनेक लिहिलं. आणि कार्यक्रम 2.5 तास साधारण गाण्याचा चालेल, मध्यंतर नाही. कार्यक्रम संपला की म्हणजे गाणी संपली की 10 मिनिटामध्ये उद्घाटन आपलं आटपेल, त्याच्यातही काही मोठा जास्त फापट पसारा नाही आहे. त्याच्यानंतर भोजन आहे आणि ते सगळ्यांनी घेऊनच जायचं. पुढचं एक छान, मी शक्यतो 2 पथ्य पाळली, राजकीय विषयावरती लिहायचं नाही आणि निगेटिव्ह लिहायचं नाही. थोडेसे काही लिहिले पहिले निगेटिव्ह, त्याच्यानंतर खूप फीडबॅक आला की निगेटिव्ह लिहू नकोस, त्यामुळे तो प्रयत्न केलेला आहे. मग रोमॅन्टिक लिहिली, नमोत्रीचा जन्म झाला, नमोत्री कोणते 4 जूनला सगळ्यांना कळेलच. आणि तर रोमॅन्टिक जे एक लिहिला होता मी पशुपतीनाथ नावाचा. मी हे सांगतोय कारण आता वेबसाईट जेव्हा उद्घाटन झालं तुम्हाला कळलं की विनंती आहे हे लेख लघुलेख जाऊन वाचा. मी सादर करणार होतो पण मग त्यात वेळ जाईल उगाच 3 मिनिटं, तुम्ही जाऊन सगळे वेबसाईटवर वाचू शकता. त्या एका पशुपतीनाथ या रोमॅन्टिक गाण्याला जो बोनस होता तो अनघाला मी सादर करण्याची विनंती करतो.
एकदाच यावे सखया तुझे गीतकारी, धुंद होऊन मी जावे धुंद त्या सुरानी. एकदाच यावे सखया तुझे गीत कानी. धुंद होऊनी मी जावे धुंद त्या सुरानी. असा चंद्र कलता राती प्राण गंध यावा. असा चंद्र कलता राती प्राण गंध यावा. सर्व भान विसरून लाती स्पर्श तुझा व्हावा. पुन्हा गुज अंतरीचे हे कथावे व्यथानी. धुंद होऊनी जावे धुंद त्या सुरानी. एकदाच वाटेवर या तुला मी पहावा. भावदग्ध मिटला हारी पुन्हा फुलून यावा. एकदाच वाटेवर या तुला मी पहावा. भावदग्ध मिटला हारी पुन्हा फुलून यावा. असा शांत असता वारा रान पक्षी गावा. शब्दरूप प्रतिमा बघुनी जीव विरुनी जावा. स्वप्न हेच हृदयी धरिले खुळ्या आठवानी. धुंद होऊनी मी जावे धुंद त्या सुरानी. एकदाच यावे सखया तुझे गीत कानी. धुंद होऊनी जावे धुंद त्या सुरानी.
मी रामभक्त वगैरे नाही असं कोणी मला म्हणालं कधीतरी आत्ता, पण योगायोग आहे, माझा जन्म रामनवमीच्या दिवशी झाला. आणि तेव्हा म्हणजे असायचं ना निर्णय सागर पंचांग आणि <laughs> वनवास 1990 साली सुरू झाला. तर ते अधिक महिना असायचा, निर्णय सागर पंचांग आणि टिळक पंचांग. तर एका कुठच्या तरी पंचांगाप्रमाणे अधिक चैत्र होता. ते म्हणजे बायको म्हणतेच मला आणि मित्रमैत्रिणी, म्हणून मी एवढा अधिक आहे जरा जादा असं. पण एनिवे राम या आणि अचानक झालं, मी एक वर्ष मला वाटतं 2018 साली गुढीपाडव्याच्या दिवशी पहिल्यांदा रामावरती एक लिहिला आणि गुढीपाडवा ते रामनवमी असे 9 दिवस 9 लेख लिहिले. मग 18-19ला लिहिलं, मध्ये एक वर्ष गॅप घेतली, परत 21, 22, 23 असं झालं. आणि आता तर आता जेव्हा आपलं राम मंदिराचं भव्य निर्मिती झाली तेव्हा संपूर्ण 1 जानेवारी ते 22 जानेवारी मी 22 वेगवेगळे लेख रामावरचे सादर केले आणि त्याला रामरक्षा बोनस म्हणून जोडला. 94 वर्षांचे किंजवडेकर काका आजोबा, त्यांच्यापासून ते कणाद आलाय का अगदी 6, 8, 10 वर्षांचे कोणी असे सगळ्यांनी विविध लोकांनी रामरक्षा म्हटली आणि ती त्याला त्यातले एक मी म्हणतो तोपर्यंत मी आधी माझा मित्र विश्वास जगदाळे हा पुढचं गाणं सादर करणार आहे. विश्वास स्टेजवरती. मी त्या त्या बोनसदात्यांची थोडक्यात ओळख करून देतो. विश्वास माझा रुईया मित्र, 1979 सालापासून आम्ही मित्र आहोत आणि नॉनस्टॉप मैत्री आहे आमची, अखंड म्हणतात तसं. बाबूजींचे चाहते ही आमची कॉमन ओळख आणि त्यामुळे हा आमच्या ग्रुपचा बाबूजी रामावरचंच एक छोटंसं गाणं सादर करणार आहे. त्याच्या आधी मी रामावरती लिहिलेलं एक काही सादर करतो. राम माझा राम, तुझा राम, तुमचा राम, आपला राम, जन्मताक्षणी हसला राम, खांदा देता पुन्हा श्रीराम, अडता राम नडता राम, ठेच लागुनी पडता राम, श्वास कोंडता उलटा राम मरा, श्वास कोंडता उलटा राम, हिरव्या पानी प्राण राम, जनात राम मनात राम, राममुख हेच रामसुख, युद्ध करता परशुराम, चित्ती असो शांताराम, महात्म्याचा हे राम, बंदुकीचा नथुराम, गाथा तरवी तुकाराम, बाइंडर भला सखाराम, रामानुज गणित सोडवी, भगत राम गोडी वाढवी, चातुर्य राम माधुर्य राम, देणे घेणे नेने श्रीराम, चंद्रराम, इंद्रराम, ताराराम, मंद्रराम, श्रीमंतांचा धनीराम, गरिबांचा भिकूराम, रजवाड्यांचा राजाराम, हरिजनांचा जगजीवनराम, अभिजनांचा अभिराम, बहुजनांचा कांशीराम, धनराशीवर सुखराम, सोडून सारे तुळशीराम, नेत्या लागे चेलाराम, तसाच ऐसा चोलाराम, हृदयामध्ये धुंडीराम, आक्रमकांचा चंडीराम, दाणे वेची मोतीराम, शरीर सौष्ठव गोटीराम, तुपात साजूक हल्दीराम, घसीटाराम बाप्पा जलाराम, काळाराम, गोराराम, छोटूराम, मोटूराम, सावळाराम, लखनराम, दयाळूराम, कृपाळूराम, कोतवाली घाशीराम, काळ करते शिवराम, शिर्डीमध्ये साईराम, पन्नारूपी दाईराम, कथेत रमवी मुरारीराम, व्यथेत हसवी तेनालीराम, आया राम न गया राम, चालूच आहे आता. सर्व सांभाळी सियाराम, राम प्यारी रामचरण, नेक राम रामचरण, रामनाथ रामदास, राम रास राम हास, धनुर्धारी लिंबाराम, पाप धुण्या गंगाराम, राम भरोसे रामकली, रामदेव पतंजली, आसाराम तळीराम, रघुराम बळीराम, नृत्य कृती बालकराम, जगा हाकितो चालकराम, रामकृष्ण राममूर्ती, रामलिंग रामादुराई, कायाराम आत्माराम, संताराम बंताराम, रंजनराम मोहनराम, दत्तराम मनोहरराम, शबरीचा उष्टाराम, शबरीचा उष्टाराम, केशवाचा द्रष्टाराम, कबीराचा शेलाराम, मारुतीचा भोलाराम, श्वासराम उच्छ्वासराम, श्वासराम उच्छ्वासराम, श्रद्धाराम विश्वासराम, तन मन धन राम रतन राम, श्रीराम जय राम जय जय राम.
रामचंद्र चंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा. राम सज्जनांचा त्राता, हाती धनु पृष्ठी भाता. राम सज्जनांचा त्राता, हाती धनु पृष्ठी भाता. राम दुर्जनांचा वैरी, राम त्राटिकेसी मारी. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा. रामे धनुष्य मोडिले, नाते सीतेशी जोडिले. रामे धनुष्य मोडिले, नाते सीतेशी जोडिले. राम जानकीचा नाथ, पराक्रमी पुण्यव्रत. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा. राम वनवासी झाला, पितृवचनी गुंतला. रामे भुलावण केली, शूर्पणखा विटंबिली. रामे भुलावण केली, शूर्पणखा विटंबिली. राम शूर शिरोमणी, एक पत्नी एक बाणी. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा. रामा राक्षसे भोवली, सीता दशानने नेली. राम लोचने पेटली, रामे निर्जाळीला वाली. राम किष्किंधेसी आला, सखा सुग्रीवाचा झाला. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा. रामचंद्र स्वामी माझा, राम अयोध्येचा राजा.